हॅलो.
हॅलो.
हां, नमस्कार.
हां, नमस्कार दाजी, कुठे आहात आपण सध्या?
पहलगामहून सकाळी 7-10 वाजता निघालो, म्हणजे इथं 12 वाजता पोहोचलो श्रीनगरला.
बर. अच्छा, आणि काल हल्ला झाला त्यावेळेस आपण कुठे होते?
हल्ला झाला त्यावेळेस जो बैसर व्हॅली आहे त्याच्या बाजूला ह्याची काय नाव, बेताब व्हॅली.
अच्छा अच्छा. अच्छा.
बेताब व्हॅलीच्या तिथं होतो मी. तिथे एक 3-4 किलोमीटरवर आहे म्हणा की.
अच्छा अच्छा. आता सध्या परिस्थिती कशी आहे तिथं?
नाही, आता सगळं टेन्स वातावरण आहे. म्हणजे सगळीकडे मिलिटरी, CRF, police मोठ्या प्रमाणात आहेत.
अच्छा.
सगळ्यांनी ताबा घेतलेला आहे पहलगाम शहराचा.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. तर आपला कोणाशी संपर्क, अजित दादा असतील किंवा?
आपण पाहत आहात MH 25 News, आपली बातमी.
हो, अजितदादांचा आलता काल रात्रीच. NDTVला, NDTV वाल्यांनी माझी बाईट घेतल्याबरोबर अजितदादाचा एकच मिनिटात फोन आला.
अच्छा.
त्यांनी सांगितलं की ते काय अडचण आहे का, आपले महाराष्ट्रीयन कुणी आहे त्याला बघा. आता आमच्याबरोबर जेवढे होते, कारण वेगवेगळ्या हॉटेलमध्ये थांबलेली लोक सगळ्याबरोबर आता आपलं काही कॉन्टॅक्ट होणार नाहीये. पण त्यांनी सांगितलं की अमित भाई पण येणार आहेत आणि उमर अब्दुल्लांना मी बोललोय महाराष्ट्रीयन लोकांचा सपोर्ट करायला, किंवा तुम्हाला काही अडचण असेल तर सांगा, आम्ही उमर अब्दुल्लालाही बोलतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
दादांचा फोन होता, काय अडचण नाही.
बरं, आपल्या हां, बोला बोला.
आणि आता काश्मीर टोटल बंद आहे, म्हणजे टोटल त्यांनी स्वतःहून बंद केलेलं आहे.
अच्छा. हम्म, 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 हम्म.
सगळी दुकानं, व्यापार सगळं बंद आहे.
अच्छा. आपल्या महाराष्ट्रातील सध्या आपल्या परिसरात किती नागरिक आहेत तिथं, आपण ज्या ठिकाणी आहात तिथं आता सध्या आहे का कोणी?
महाराष्ट्रातले आम्ही 6 जण होतो, मुंबईचे 5 होते.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
हॉटेलमध्ये आम्ही राहिलेले 5 होते मुंबईचे.
अच्छा.
बरेच आहेत आता ते रुपाली ठोंबरे वगैरे ते दिसत आहेत बाईटवर. ते आता वेगवेगळे हॉटेल राहणार कसं आपण हे होतं.
हम्म, हम्म, हम्म. हो हो हो, बरोबर बरोबर.
मग आम्ही तर सगळीकडे फिरू शकत नाही, परिस्थिती तशी.
हो ना, हो हो हो. चालेल चालेल दाजी, काळजी घ्या.